नमस्कार रसिको. नवरात्री उत्सव म्हणजे स्त्री शक्तीचा जागर आणि तिच्या कर्तृत्वाला वाव देण्यासाठी वसई न्यूज चॅनलचे संपादक श्री dilip dabre यांनी तिच्या कर्तृत्वाचा, आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या आपल्या समाजातील अनेक महिलांचा मुलाखत घेण्याचा उपक्रम सुरू केला आहे. अशाच महिलांचा उपक्रम सुरू असताना आपल्या समाजातील काही स्त्रिया आहेत ज्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला आहे आणि त्या क्षेत्रामध्ये ते अग्रेसर आहेत. अशाच आपल्या वसईच्या आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांनी देखील आपल्या कर्तृत्वाचा ठसा विधानसभेवर उमटवला आहे. सौ स्नेहा दुबे पंडित याही अशाच एक लढवय्या आणि संघर्षशील नेते आहेत. त्यांचा संघर्षपूर्ण वाटचालीमुळे आपल्या Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना संघर्ष कन्या ही उपाधी प्राप्त करून दिली आहे आणि याचा आम्हाला खरंच एक अभिमान आहे. वसईच्या हितासाठी, वसईच्या जनतेसाठी ते नेहमीच कार्यरत असतात. त्यांना आमदार होऊन आज एक वर्ष झालं व्हायला आले आहे, तरीही गेल्या 20 वर्षापासून ते तळागाळातील लोकांपासून ते अगदी मोठ्या लोकांपर्यंत सगळ्यांसाठीच झटत आहेत. महिलांसाठी देखील त्या अनेक उपक्रम राबवतात. त्यांच्यासाठी मी इतकंच म्हणेन की रंग सोन्याहून पिवळा व्हायचा केव्हा तरी, रंग सोन्याहून पिवळा व्हायचा केव्हा तरी, त्याचसाठी लाखदा राख व्हावे लागते. असा सोन्यातून निखरून रंग पिवळा झालेला अशा निखरलेल्या आमच्या आजच्या पाहुण्या आहेत स्नेहा दुबे पंडित. तुमचं वसई न्यूज चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद ताई.
आज नवरात्रीच्या पावन अवसरवर तुम्हाला तुमच्याशी संवाद साधता येतो हे माझंही देखील भाग्य आहे. त्यासाठी मी वसई न्यूज चॅनलचे खरंच मनापासून आभार मानते. आपला हा संवाद सुरूच होतोय, त्या संवादामध्ये मला तुम्हाला हे विचारावं असं वाटतं की नवरात्री उत्सव आणि स्त्री शक्ती याच्यामध्ये तुम्ही काय साम्य पाहता?
शिल्पाताई, सर्वप्रथम तुमचे धन्यवाद इतकं छान इंट्रोडक्शन करून दिल्याबद्दल आणि वसईतल्या तमाम जनतेला माझ्यातर्फे नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्र उत्सव हा स्त्री शक्तीचाच आपण जागर म्हणावा.
अगदी.
म्हणजे यामध्ये आपण पूजा करतो ती स्त्री शक्तीची करतो, नवदुर्गेची, दुर्गेचे 9 अवतार आपण पाहतो आणि त्या दुर्गेच्या 9 अवतारांची आपण 9 दिवस पूजा करतो, आराधना करतो.
9 अवतार आहेत,
पण मी जेव्हा स्त्रियांमध्ये काम करते किंवा मी स्वतः महिला आहे, दुर्गा माता आणि सर्वसामान्य स्त्री यामध्ये खूप साम्य आहे. मला असं वाटतं की स्त्री हीच दुर्गा मातेचा अवतार आहे.
दुर्गा आहे, अवतार आहे,
कारण आपण जसं बघतो की दुर्गा मातेच्या हातामध्ये वेगवेगळी शस्त्र असतात, तसंच आजकालची स्त्री ही सुद्धा जर आपण पाहिली तर तिची आधुनिक शस्त्र तिच्या हातात असतात.
शस्त्र आहे. हो, हातामध्ये असतात. अगदी, अगदी.
एका हातात लाटणं असतं, एका हातात ऑफिसला जायची पर्स असते, एका हातामध्ये मुलाचा डबा असतो, दुसऱ्या हातामध्ये त्याचं दप्तर असतं.
असते. असतो. दप्तर असतं. हो.
तर ह्या सगळ्या गोष्टी सांभाळून ती तिचा संसार सांभाळत असते, तिच्या मुलांना सांभाळत असते, स्वतःचं करिअर सांभाळत असते आणि हे सगळं करून सुद्धा ती खुश असते.
<chuckles> सांभाळत असते.
म्हणजे हे जे सगळे सण साजरे करतो त्यामध्ये जर महिला नसतील तर त्या सणांना काहीच अर्थ राहणार नाही, महत्व राहणार नाही.
साजरे करतो. सणांना अर्थच नाही. अगदी, अगदी. <chuckles>
तर हे सगळं करताना मला असं वाटतं महिलांना खूप महत्व आहे आणि महिला आणि दुर्गा माता ही काही वेगळी नाहीये, तर आपली सर्वसामान्य महिला हीच दुर्गेचा अवतार असं मी तरी म्हणते.
वेगळी रूपं नाहीयेत. दुर्गा अवतार आहे. अगदी, अगदी. खूप छान आणि समर्पक उत्तर दिलं. खूप छान वाटलं अगदी. दुसरा प्रश्न मला तुम्हाला असा विचारायचा वाटतो, की संघर्ष कन्या ही तुम्हाला उपाधी मिळाली. त्यानंतर अधिक जबाबदारी वाढली असं तुम्हाला वाटतं का?
बघा, ज्या वेळेला मी आमदार म्हणून निवडून आली त्यावेळेलाच ती जबाबदारी वाढलेली होती.
वाढली.
म्हणजे गेल्या 20 वर्षापासून मी समाजकारणामध्ये काम करते आणि लोकांसाठी काम करणं, लोकांसाठी समर्पित असणं ही सवय होती.
बरोबर. बरोबर.
पण त्यानंतर एक लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा जबाबदारी येते त्यावेळेला सगळ्यांच्या नजरा आपल्याकडे लागून असतात आणि त्यांच्या अपेक्षांवरती खरं उतरणं हे खूप मोठं आव्हान असतं.
आपल्याकडे असतात. अगदी. बरोबर.
आणि खरं तर सन्माननीय देवेंद्रजींनी जेव्हा ही उपाधी दिली संघर्ष कन्या, कारण त्यावेळेला मी हे म्हटलं की मी लहानपणापासूनच मला संघर्षाचे बाळकडू मिळाले आणि ते खरं आहे.
हां. बाळकडू मिळाले. हो.
म्हणजे मी आईच्या पोटात असतानापासूनच संघटना शिकतेय, बाहेर आल्यानंतर आंदोलनं, अन्यायाविरोधात आवाज उठवणं, हक्कासाठी रस्त्यावर उतरून लढा देणं, या सगळ्या गोष्टी मी लहानपणापासून बघतीये आणि त्यामध्ये भागही घेते, म्हणजे माझा सहभागही होता.
शिकते. बरोबर. लढणं. बरोबर.
आणि गेल्या 20 वर्षापासून तर स्वतः रस्त्यावर उतरून ह्यामध्ये सगळ्यामध्ये होती.
रस्त्यावर उतरून. हो.
तर त्यामुळे ही जी संघर्ष कन्या देवेंद्रजींनी उपमा दिली, ती दिल्यानंतर मला तेव्हा जाणवलं की अरे खरंच <laughs> म्हणजे कधी कधी आपल्याला ही काही गोष्ट जाणवत नाही, ती आपल्या नेत्यांना आणि आपल्या वरिष्ठांना जाणवते.
<chuckles> जाणवत नाही. बरोबर. जाणवते. बरोबर.
तर मला त्यांचे आभार मानायचे आहेत की त्यांनी ही उपमा मला दिली, पण त्या उपमा ती सार्थ करण्यासाठी जबाबदारी माझ्यावरती आली आहे आणि त्यासाठी मी पूर्णपणे मेहनत करते.
मला दिली. बरोबर. अगदी, अगदी. खूप छान. महिला सक्षमीकरणासाठी तुम्ही काय प्रयत्न करत आहात? म्हणजे आतापर्यंत महिला सक्षमीकरणात तुम्ही काय-काय प्रयत्न केले आहेत?
मी तुम्हाला म्हटलं तसं महिला असल्यामुळे आपल्याला महिलांच्या वेदना, महिलांच्या समस्या ह्या जास्त कळू शकतात.
त्या
तर त्यामुळे मी जेव्हा श्रमजीवी संघटनेचं काम करायला सुरुवात केली सक्रियपणे, तर त्यावेळेला माझा जास्त भर हा महिलांवरतीच होता, महिला सक्षमीकरणावरती.
बरोबर.
आमच्या महिला कार्यकर्त्या असतील त्यांचं प्रशिक्षण करणं, पंचायत राज, आता महिलांना 50% आरक्षण आलंय स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, मग ग्रामपंचायतीमध्ये महिला सरपंच म्हणून निवडून जातात किंवा सदस्य म्हणून निवडून जातात.
आरक्षण. हो. हो.
पूर्वी असं व्हायचं की महिला सरपंच बनते पण चालवायचा कारभार चालवतो मात्र तिचा नवरा.
पण चालवायचं कोणी? कोणी? नवरा.
तर हे चित्र कुठेतरी बदलणं गरजेचं होतं.
बरोबर.
त्यामुळे मग अशा वेळेला महिलांचं त्या सरपंचांचं ट्रेनिंग घेणं, सदस्यांचं ट्रेनिंग घेणं किंवा तशा सक्षम महिला तयार करून त्यांना राजकारणात उतरवणं हा खूप मोठा भाग होता.
बरोबर. राजकारणात आणणं. बरोबर.
तो मी गेले 20 वर्ष सतत करते. दुसरी गोष्ट, दोन गोष्टी म्हणजे ह्या माइलस्टोन ठरतील की आम्ही 2007-8ला एक मोहीम सुरू केली, विधवा सन्मान मोहीम.
हां. अच्छा.
त्यावेळेला असं लक्षात आलं की महिलेचा नवऱ्याचं निधन झालं तर आपल्याकडे प्रथा आहे की तिला प्रेतावरती त्या महिलेला बसवून आधी तिला सजवतात आणि नंतर मग तिचं कुंकू पुसणं, तिचे केस ओरबाडून काढणं, तिचं बांगड्या फोडणं हे तिथे करतं.
बसून, हो. सजवतात. हो. केस ओढणं, बांगड्या फोडणं वगैरे.
एखाद्या महिलेवरती इतका मोठा आघात आधीच झालेला आहे आणि पुन्हा तुम्ही तिच्या मनावर तो आघात करताय जो कधीच आयुष्यभरात न भरणारा आघात असतो.
झालेलं आहे आणि त्याच्यात आघात देता. भरणार आहे. अगदी.
तर ही प्रथा बंद झाली पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न सुरू केले. आणि मग पुन्हा महिलांना, कारण की हा जो शृंगार आहे त्यांचा, तो नवरा गेल्यावरती पण त्यांचा, कारण की ते लहानपणापासून त्यांचा तो बांगड्या आपण लहानपणापासून घालतो, टिकली आपण लहानपणापासून लावतो, ते काही लग्न झालंय म्हणून नाही लावत.
वाह! पणापासून, बरोबर. हो, हो. अगदी खरं आहे. लहानपणापासून लावतो. लावत.
मग नवरा गेल्यावर का टिकली लावायची नाही, नवरा गेल्यावर का बांगड्या घालायच्या नाही?
बरोबर.
किंवा मंगळसूत्र हे एक आता कसं झालंय, आपण आताही काही मुली लग्न झाल्या तरी घालतात किंवा घालत नाही, तो चॉईसचा भाग आहे.
घालतात, घालतही नाही.
मग तिथे सुद्धा त्यांना चॉईस मिळाली पाहिजे की त्यांना घालायचंय.
बरोबर. पाहिजे. बरोबर.
तर हा सगळा लढा आम्ही सुरू केला आणि मग गावागावामध्ये त्याची जनजागृती करणं, हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेणं आणि त्या कार्यक्रमांमध्ये विधवांना सन्मानित करून त्यांना पहिला हळदी कुंकवाचा मान देणं.
करणं. बोलवणं. हळदी-कुंकू देणं. अरे वाह!
कारण हळद ही आरोग्याचं प्रतीक आहे आणि कुंकू हे शौर्याचं प्रतीक असलं पाहिजे.
शौर्याचं प्रतीक आहे. बरोबर.
ही संकल्पना समाजामध्ये रुजवण्याचं काम आम्ही तेव्हापासून सुरू केलं आणि बऱ्यापैकी आता ते निदान Thane, Palghar, नाशिक, रायगड ह्या जिल्ह्यांमध्ये ती संकल्पना ग्रामीण भागामध्ये रुजलेली आहे.
अच्छा. संकल्पना.
तिसरी महत्वाची गोष्ट की आईचं नाव बाळाच्या नावामध्ये लावणं तर
हो, हो. अगदी होते. हे मी ऐकलं की तुम्ही ह्याच्यासाठी तुम्ही पुढाकार घेतला होता आणि तुम्हीच ते सुरू केलं की आपल्या आईचंही नाव असावं.
असावं. मी माझ्या स्वतःच्या नावामध्ये माझ्या आई-बाबांचं नाव होतं.
हो.
म्हणजे लग्नाआधी स्नेहा विद्युत विवेक असं माझं नाव होतं.
हो, हो.
त्यानंतर मला जेव्हा मुलं झाली तेव्हा त्यांच्याही शाळेमध्ये मला तसं नाव लावताना खूप अडचणी आल्या. मला स्वतःला संघर्ष करावा लागला.
बरोबर. करावा लागला. हो.
मग त्यावेळेला मी विचार केला की मी भांडू शकते, पण इतर महिला नाही भांडू शकणार, कारण की त्यांना त्या गोष्टीपेक्षा जास्त आणखीन पण महत्वाच्या गोष्टी आहेत.
पण इतर भांडू शकत. बरोबर. महत्त्वाच्या गोष्टी आहेत. अगदी, अगदी.
तर ती म्हणेल की नाही लागलं माझं नाव तर काय होतं. त्यामुळे त्या गोष्टीला महत्त्व दिलं पाहिजे. म्हणून 2014 पासून या गोष्टीला आम्ही सुरुवात केली आणि बरेच पातळीवर म्हणजे वेगवेगळ्या प्रशासनाच्या पातळीवर पाठपुरावा करून जवळपास 90 ग्रामपंचायतींमध्ये आम्ही ठराव करून घेतले की आईचं नाव बाळाच्या नावामध्ये आलं पाहिजे जन्म दाखल्यामध्ये.
सुरुवात केली. अरे! अच्छा. आईच्या नावावर आलं पाहिजे. आलं पाहिजे.
त्यानंतर पंचायत समित्या जितक्या Thane आणि Palghar जिल्ह्यामधल्या त्या सगळ्यांनी ठराव केले. जिल्हा परिषद Palghar आणि जिल्हा परिषद ठाणेनी ठराव केला.
अच्छा.
ते ठराव सगळे आपण शासनाकडे पाठवले.
तिथेही वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं केली. एकाच वेळेला 14 तहसील कचेऱ्यांमध्ये तहसीलदारांना आपण आईच्या नावासकट त्यांची पाटी ही आपण भेट दिली.
अरे! पाटी दिली, भेट दिली. अरे वाह!
अशा प्रकारची वेगवेगळी आंदोलनं आपण केली आणि त्याचं एक रिझल्ट म्हणून हा शासनाने आणला GR आणि तो आता लागू झालेला आहे.
GR आणला आणि आज लागू केलाय.
म्हणजे 1 मे नंतरची जी मुलं जन्माला आली 2024 त्यांच्या नावांमध्ये आईचं नाव हे लागलं जाणार, पण अजूनही लढाई संपलेली नाहीये.
बरोबर. हो ना, लढाई संपलेली चालूच आहे.
कारण अजूनही जी मुलं आहेत, म्हणजे आधीची मुलं आहेत त्यांच्या नावामध्ये आईचं नाव लागणं बाकी आहे.
हो, हो, हो. दोन त्याच्या आधीची नाही आहे. जरुरी आहे.
तर ती लढाई आताही सुरूच आहे. आणि आता आमदार झाल्यानंतर मला जेव्हा Vasai Virar मध्ये काम करण्याची संधी मिळाली तेव्हा पहिला प्रश्न आला की सगळ्या महिलांना ST मध्ये 50% सवलत मिळते, मग Vasai Virar महानगरपालिकेच्या परिवहन सेवेमध्ये सुद्धा ती मिळायला हवी.
सवलत मिळते. बरोबर. पाहिजे. हो.
सरकारकडे खूप आधी त्या पाठपुरावा केला होता, पण ते शासनाच्या परिवहन विभागाने द्यायचा की महिला बालकल्याणनी द्यायचा हा संभ्रम होता.
हो. महिला त्यांनी द्यायचा हा आहे. बरोबर.
मग त्यावेळेला आम्ही असा निर्णय घेतला की सरकार जेव्हा तो निर्णय घेईल तेव्हा घेईल, महानगरपालिकेच्या बालकल्याण विभागाने, महिला बालकल्याण विभागाने ही सवलत द्यावी, तसा पाठपुरावा केला, तसा आग्रह धरला आणि त्याप्रमाणे ती योजना सुरू झालेली आहे आणि त्याचा खूप महिलांना त्याचा लाभ होतोय.
<unintelligible> अच्छा. केला. हां. योजना अंमलामध्ये आली आहे. लाभ होतो ना. अगदी, अगदी छान. आणि आमच्यासारख्या महिलांसाठी खरं ती सुवर्ण संधी आहे अगदी छान. आणि खूप छान वाटतं, एक महिला महिलासाठी लढते आहे, तिच्यासाठी काहीतरी करते, हे खरंच खूप छान वाटतं. हे चित्रच बघून खूप छान वाटतं.
आणि आता माझं लक्ष आहे पुढे की बचत गट आपल्याकडे वसईत आहे, ते आणखीन जास्तीत जास्त वाढवले पाहिजे.
हो. बरोबर.
आता आपण आत्मनिर्भर भारताच्या दिशेने जातोय, त्यामुळे महिलांना आत्मनिर्भर करणं, महिलांचे बचत आत्मनिर्भर करणं, लाडक्या बहिणीचा जो लाभ त्यांना मिळतोय तो त्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी त्यांनी त्याचा उपयोग केला पाहिजे.
जातोय. हो. अगदी. मिळतोय. उभं राहण्यासाठी काय उपयोग केला पाहिजे. बरोबर.
त्यासाठी आपल्याला काय करता येतं ह्यासाठी माझे प्रयत्न चालू आहे आणि पाठपुरावा चालू आहे.
पाठपुरावा चालूच आहे. नक्कीच, याला नक्कीच तुम्हाला यश मिळणार आणि मिळू देच असं आहे. गेल्या 20 वर्षापासून तुम्ही तुमचा लढा चालूच आहे. तुम्ही श्रमजीवी संघटनेमध्ये देखील ते काम तुमचं चालूच आहे. तर श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून आदिवासी समाजासाठी केलेल्या कामाचा अनुभव कसा होता तुमचा?
खूप चांगला अनुभव आहे आणि ते काम माझं अजूनही चालू आहे. म्हणजे आमदार झाली म्हणून ते काम बंद झालं असं नाहीये, कारण वसईमध्येही आदिवासी भाग आहे, Palghar Thane जिल्ह्यातही आहे आणि इथली मी आमदार झाली तरी Maharashtra मध्ये मी Maharashtra विधानसभेची सदस्य आहे.
नाही, बरोबर. सदस्य आहे, बरोबर.
त्याच्यामुळे कुठेही अन्याय झाला तरी त्याच्या तो आवाज उठवण्याची संधी मला Maharashtra विधानसभेत मिळते.
मिळते, बरोबर.
जसं आता गेल्या वेळेला जे अधिवेशन झालं त्यावेळेला बीड तालुक्यामध्ये 14 मुलं आदिवासी ही ओलीस ठेवली होती, तर वेठबिगार ठेवली होती, तर त्या संदर्भात मी आवाज उठवला.
अरे!
त्यानंतर श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते तिथे गेले, त्या मुलांना वेठबिगारांना सोडवलं.
सोडून आणलं, आणलं, बरोबर.
त्याचबरोबर इथे रोजगार हमी ची मजुरी मिळाली नव्हती, तो आवाज उठवला.
अच्छा. बरोबर.
त्यावेळेला अजितदादा पवारांनी लगेच मला तिथे रिप्लाय दिला आणि लगेच दुसऱ्या दिवशी ती मजुरी त्यांना मिळाली Thane Palghar जिल्ह्यात.
हां. मिळाली. वाह!
तर अशा प्रकारे आवाज उठवणं आणि न्यायासाठी लढणं हे चालूच आहे.
न्याय मिळाला.
आणि इतक्या वर्षाचा जो अनुभव आहे, म्हणजे माझ्या आईबाबांचा 40 वर्षाचा, माझा स्वतःचा 20 वर्षाचा, त्यामध्ये हे शिल्पात येतं की आपण हा समाज आपण निष्ठा कोणाकडनं शिकावी तर ती ह्यांच्याकडनं शिकावी.
कळशाचा अगदी.
म्हणजे आदिवासी म्हणा किंवा एकूणच वंचित समाज असेल, गरीब समाज असेल, ज्यांच्याकडे नाही आहे, एक आपल्याकडे नाही रे वर्ग आहे, एक आहे रे वर्ग आहे.
आदिवासी. मजेत नाही. आहे रे वर्ग आहे. बरोबर.
नाही रे वर्ग जो आहे त्यांच्याकडे भले सोयी सुविधा नाही आहेत, पण त्यांच्याकडे प्रेम आहे, त्यांचं मन हे सगळ्यात मोठं असतं.
प्रेम आहे. मोठं मन आहे. अगदी, अगदी.
जर तुम्हाला प्रेम पाहिजे असेल, तुम्हाला निष्ठा शिकायची असेल तर ती त्यांच्याकडनं शिकावी.
त्यांच्याकडून शिका.
आणि लढण्याची जी वृत्ती असते ती त्यांच्याकडनं शिकावी, त्यांच्याकडनं चिकाटी शिकावी.
त्यांच्याकडनं
तर मी ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं, त्यांच्याबरोबर लढताना मी ह्या त्यांच्याकडनं शिकलेली आहे <laughs> सगळ्या गोष्टी.
त्यांच्याकडनं शिकले आहे. बरोबर. मग तुम्ही हे सांगता तर त्याच्यानं मी माझाही तुमचा एक अनुभव सांगेन श्रमजीवी संघटनेचा, की श्रमजीवी संघटनेचा साहित्य मेळा भरवला होता तेव्हा आम्हाला तिथे आमंत्रित केलं होतं कवयित्री म्हणून. तेव्हा तिथल्या तुमचा जो हे होते त्यांनी आम्हाला म्हणजे इतकं छान सपोर्ट केलं, म्हणजे शिस्तबद्ध आणि नेमकेपणाने. बाथरूम कुठे आहे विचारलं तर ते आम्हाला बोट दाखवून सांगत नव्हते की तिथे जा, आम्हाला स्वतः घेऊन जात होते. म्हणजे हा त्यांचा जो प्रेमळपणा आहे, आपुलकी आहे, ती आम्हाला म्हणजे आम्ही त्यांना सांगितलंही की आम्ही माहेरी आल्यासारखं आम्हाला तिथे वाटलं. त्याच्यामुळे खरं तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आदिवासी समाज खरंच त्यांच्यामध्ये खरंच निष्ठा आहे एक. अतिशय सुंदर. आणि आपल्या संघर्षमय प्रवासात तुम्हाला सगळ्यात मोठे आव्हान कुठले होते?
सगळ्यात मोठं म्हणजे आत्ता मला आव्हान आहे ते म्हणजे लोकांच्या अपेक्षांवरती खरं उतरणं.
आहे, बरं.
आपण 100% प्रयत्न करतोच आहोत, मीही करते. पण कसं असतं, इतक्या वर्षांचा जो बॅकलॉग आहे तो भरून काढताना आणि लोकांच्या अपेक्षा वाढतात, वाढलेल्या आहेत आणि त्या चांगल्या आहेत, माझ्यासाठी त्या पॉझिटिव्ह आहेत, मी त्या सकारात्मकतेने घेते.
बरोबर आहे तो. घेते, बरोबर.
पण कसं असतं, एका रात्रीत सगळ्या गोष्टी आपण नाही बदलू शकत, त्याला वेळ लागतो.
नाही बदलू शकत.
पण मग तो जो वेळ असतो तो वेळ निभावणं हे सगळ्यात मोठं आव्हान आहे.
सगळ्यात मोठं आव्हान आहे. बरोबर.
की आता आपले रस्ते, सगळ्यात मोठं आव्हान आहे आता रस्त्यांचं.
रस्ते, हो.
रस्त्यांची आपल्या वसई तालुक्यातल्या सगळ्या रस्त्यांची चाळण झालेली आहे अक्षरशः.
दैनंदिन.
पण ह्याला जबाबदार आम्ही आहोत का किंवा मी आहे का?
नाही.
तर नाही आहे. ह्याच्या आधी इतक्या वर्षामध्ये जे कोणी होते त्यांनी ते कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिले, ते कसे दिले, त्यामध्ये काय व्यवहार झाले, त्यामुळे आता जी ही सगळी परिस्थिती आलेली आहे.
बरोबर. त्याच्यावर, बरोबर. बरोबर.
पण जर ते रस्ते सुधरवायचे असतील तर ते एका रात्रीत नाही होणार.
नाही होणार, बरोबर.
आता आम्ही MMRDA कडे फॉलोअप करतोय. वसई फाटा ते वसई गाव, सातिवली फाटा ते रेंज ऑफिस, बाफाने ते उमेळा फाटा, पूर्ण तो नायगाव ईस्टचा रस्ते, हे सगळे मोठे रस्ते, ह्यांना कॉन्क्रिटीकरण करायचंय, MMRDA कडे प्रस्ताव दिले, त्यांना थोडा वेळ लागणार आहे.
अच्छा. बरोबर. वेळ लागणार, बरोबर.
पण मग तो त्याची सगळी प्रक्रिया सुरू आहे आणि आता गतिशील सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी मीटिंग घेतली, त्यामध्ये आदेश दिले, त्याची सगळे सुरू आहे.
बरोबर.
पण जोपर्यंत तो होणार नाही रस्ता, तोपर्यंतचा जो वेळ आहे तो वेळ निभावणं, त्यामध्ये लोकांना उत्तर देणं, लोकांचं ऐकणं ही सगळ्यात मोठी आव्हान आहे.
हो, तोपर्यंत आहे. उत्तरं देणं हे हा सगळ्यात मोठं आव्हान आहे अगदी.
तशाच प्रकारे इतरही अनेक गोष्टी आहेत की ज्या आता ज्याला गती मिळालेली आहे. कारण इतक्या वर्षांमध्ये आपल्या वसईमध्ये सत्ताधारी आमदार नव्हते, अपक्ष आमदार होते.
बरोबर. हो.
त्यामुळे आता सत्ताधारी आमदार आलेले आहेत. आता आपलं पूर्ण वाढवण बंदर असेल, कोस्टल रोड असेल, म्हणजे जी मोठी मोठे प्रोजेक्ट्स आहेत ते येते, मुंबई बाजूला आहे.
मोठे-मोठे आहेत.
आणि आता देवेंद्रजींच्या, सन्माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र एक वेगळा गती घेतलाय प्रगत विकास कामांच्या बाबतीमध्ये.
बरोबर. बरोबर, अगदी.
मग त्यामध्ये आपणही मागे न राहणार आहोत.
हो, हो. मागे नाही आहोत.
पण मग ह्या सगळ्याला थोडासा कालावधी लागणार आहे, तो द्यावा लागणार आहे.
लागणार. बरोबर आहे.
तर तो जो काळ आहे ना, तो आव्हानात्मक आव्हानात्मक.
तो आव्हानाचा आहे. अगदी, अगदी. हो, नक्कीच हे आव्हान तुम्ही पेललं आहे आणि पेलणार आहातच. आमच्या सदिच्छा आहेतच. राजकारण आणि समाजकारण ह्याचं बाळकडू तुम्हाला लहानपणीच मिळालं. एक विवेक पंडित, माननीय आमदार विवेक पंडित यांची मुलगी म्हणून ही तुमची एक ओळख होतीच. पण त्याही पलीकडे आमदार स्नेहा दुबे ही ओळख निर्माण करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले?
100% स्वतःचे देऊन मेहनत करणं हेच प्रयत्न आहेत.
<chuckles>
कारण की जे आपल्याकडनं अपेक्षित आहे लोकांना, काम करणं अपेक्षित आहे, रिझल्ट अपेक्षित आहे आणि 100% प्रयत्न, इच्छाशक्ती आहे.
बरोबर. प्रयत्न.
माझी इच्छाशक्ती आहे काम करण्याची, माझे मी 100% माझे मी एफर्ट्स टाकते, मी प्रयत्न करते.
टक्के देणार.
आणि ते फक्त असं नाही की आत्ताच आपण नवीन नवीन आलो म्हणून करायचं आहे म्हणून नाही, ही संधी मिळाली आपल्याला, लोकांनी निवडून दिले, ही लोकांसाठी काहीतरी करण्याची खूप मोठी संधी आहे.
आलोय. करायचे, बरोबर. दिल्याची संधी मिळाली.
आणि आपल्या भारतासारख्या इतक्या मोठ्या लोकशाहीच्या देशामध्ये लोकप्रतिनिधी होणं ही सर्वात मोठी संधी असते आपल्याला त्या प्रवाहामध्ये येऊन काम करण्याची.
हो. मोठी संधी आहे अगदी.
तर ती जेव्हा संधी मिळते तर तिथे मग आपल्याला 100% हे द्यायचे असतात, ते देतीये मी.
मिळेल. द्यायचेच असतात, बरोबर.
तर मला असं वाटतं की ते दिल्यानंतर आपोआप ते होतं होतच आहे.
आपोआपच हो, होणारच आहे. हो, अगदी. अगदी खरं आहे. <chuckles> एक आमदार स्नेहा दुबे ही व्यक्ती म्हणजे हे सोडून एक व्यक्ती म्हणून तुमचे काय स्वतःचे असे काही छंद आहेत का? जे तुम्ही जोपासता? तुमच्या म्हणजे फावला वेळ मिळत नाहीच, पण तरीही कधी असं वाटलं की फावला वेळ आहे थोडासा, त्यात मी माझे छंद जोपासावे. तर असा कुठला छंद आहे जो तुम्ही जोपासता?
<clears throat> छंद आहेत माझे, पण आता तुम्ही म्हटलं तसं वेळ मिळत नाही जोपासायला.
मिळत नाही.
छंद म्हणजे मला एकदा जेवण करायला मला आवडतं. जेवण करायला अशासाठी आवडतं की मला खाण्याची मी शौकीन आहे, म्हणजे फूडी आहे मी.
अच्छा, फूडी आहात. <chuckles>
वेगवेगळ्या म्हणजे मला आंबट, गोड, तिखट म्हणजे असं सगळं आवडतं आणि मग जे आवडतं ते बनवायलाही आवडतं.
आवडतं सगळंच. अच्छा. <chuckles>
तर त्यामुळे तो माझा एक छंद होता. मला नाचायला आवडतं.
अरे वाह!
म्हणजे मी कथ्थक थोडी शिकलेली आहे. पूर्ण मी विशारद नाही झालेली आहे, पण मी 2-3 वर्ष कथ्थक शिकली आहे.
पण थोडं शिक्षण घेतलं आहे. हो.
तर त्यामुळे मला माझे म्युझिक लागलं की माझे पाय थिरकतात.
आपोआप थिरकतात.
<chuckles> आणि हां, आणि तो एक स्ट्रेस म्हणजे तो एक स्ट्रेस बस्टर आहे.
हो, तुमच्या काही व्हिडिओमध्ये बघितले तुम्ही तारफा नृत्य करतानाही. <chuckles>
नाच हा माझ्यासाठी स्ट्रेस बस्टर आहे.
अगदी.
आपण सगळ्या गोष्टी त्यामध्ये विसरून स्वतःमध्ये रंग होऊन आपण ती मूव्हमेंट आपण एन्जॉय करू शकतो.
विसरून जातो अगदी. तल्लीन होऊन जातो अगदी. एन्जॉय करतो.
तर आणखीन माझा एक आत्ता-आत्ता लागला होता मला छंद, जेव्हापासून Netflix आलं होतं, की Netflixवरच्या सीरीज बघणं हे मला आवडतं.
अच्छा, अच्छा. सीरीज बघायच्या. <chuckles>
पण आता मी म्हटल्याप्रमाणे की आता 9 महिन्यामध्ये मी काहीही एकही सीरीज बघायला वेळ मिळाला नाहीये.
हे केलेलं नाहीये.
मला जेवण बनवायला मी नाहीये.
वेळ मिळाला नाहीये.
एखाद मला असं वाटतं 1-2दा मी आता बनवलं असेल. माझी मुलं जास्त मिस करतात या गोष्टी.
हो, हो.
म्हणजे मी स्वतः मिस करण्यापेक्षा त्यांना मिस करतात.
बरोबर. मुलं जास्त मिस करतात.
माझा छोटा मुलगा आहे, मोठा, ते मम्मी इतक्या महिन्यांमध्ये तू बनवलं नाहीयेस, जाऊ दे आता काय बनवणार, आता तू शिकव असं.
काही बनवलं नाहीये. बरोबर. <laughs> ते पण एक आहे.
म्हणजे तेही समजून घेतात, पण ते मिस करतात आणि मी कधी-कधी मिस करते माझ्या हाताची चव, की स्वतःच्या आपल्याला मिस करतो.
बरोबर. की माझ्या हातचं जेवण अगदी, अगदी खरं आहे. आपल्या हातचं कधी वाटतं आपल्या हातचंच काहीतरी खावं असं म्हणून.
कितीही दुसऱ्यांना त्या रेसिपी शिकवल्या ना, तरी ते स्वतःच्या हाताची चव नाही येत त्याच्यामुळे.
तरी चव वेगळीच असते. अगदी, अगदी खरं आहे तेच. खूप छान वाटलं हे ऐकून. म्हणजे एक महिलाला तोच एक आवड असते, की नाही माझ्या हाताने मी काहीतरी केलं पाहिजे.
आणि एक गोष्ट मी मिस करते, म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मला आनंदही आहे की या पदावर मी आलेली आहे, लोकांसाठी काम करते, पण कुठेतरी शेवटी एक महिला असते आणि आज आपण नवरात्र उत्सव साजरा करतोय.
हां. हां.
महिलेसाठी सगळ्यात महत्वाचं जर काय असेल तर ती तिची मुलं असतात.
मुलं अगदी खरं आहे.
तर या सगळ्यांमध्ये मी थोडं माझ्या मुलांना मिस करते, त्यांना वेळ देणं, त्यांच्यासाठी.
हो. वेळ देणं.
आता मुलाचे प्रोजेक्ट्स असतात, मग त्याच्यामध्ये पार्टिसिपेट मला म्हणजे त्याला तर मदत करता येत नाही.
ते खरं आहे. बरोबर. बरोबर, हो.
त्याच्या परीक्षा, आता परीक्षा त्याची उद्यापासून आहे, पण मग त्याचा अभ्यास घेणं असेल, काय झालं, म्हणजे ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्या त्यांच्यासाठी महत्वाच्या गोष्टी आहेत.
अच्छा. छोट्या गोष्टी महत्वाच्या आहेत त्यांच्यासाठी अगदी आहे.
त्या थोड्याशा मी मिस करते. पण आता मला असं वाटतं की थोडं थोडंसं येईल
हो, येईल हळू-हळू.
हळूहळू <laughs> पटरी पूर्वपदावर सगळं येईल.
हळू पूर्वपदावर येईल हळू-हळू. हो. नक्कीच, नक्कीच येईल.
थोडा तेवढा वेळ मिळणार नाही पूर्वीसारखा, पण थोडासा वेळ मला तोही मॅनेज करायला लागेल.
देऊ शकाल.
त्याच्यामुळे ती कसरत माझी होणार आहे हे माहिती आहे मला.
लागेल. नक्कीच, नक्कीच मिळेल तुम्हाला वेळ. आज नवरात्री आहे आणि या नवरात्रीच्या पावन अवसरमध्ये की तुम्ही आमच्या महिला प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
की कधीच हिंमत हारू नका आणि प्रयत्न करण्याचे सोडू नका. आपण कोणीही असू दे, आपण घर म्हणजे आपण एक हाऊसवाईफ असू दे किंवा नोकरी करणारी महिला असू दे, राजकारणात असू दे, आपल्याला महिला म्हणून खूप आव्हानं समोर येतात.
येतात.
एका पुरुषाच्या आयुष्यामध्ये येणारी आव्हानं आणि महिलेच्या आयुष्यात येणारी आव्हानं ही खूप वेगळी असतात आणि प्रत्येक महिलेला त्या आव्हानांना सामोरं जावं लागतं.
बरोबर. महिलांच्या खूप वेगवेगळी असतात. अगदी. हो.
तर त्यामुळे जर आपण ठाम राहिलो आणि आपलं लक्ष जर आपण ठरवलं की नाही, इथपर्यंत मला पोहोचायचंच आहे, तर आपण ते पोहोचू शकतो, कारण आपल्यामध्ये दुर्गा वसलेली आहे.
पोहोचायचंच आहे. बसलेली आहे.
त्याच्यामुळे आपल्यामध्ये जी दुर्गेची शक्ती आहे तिला आपण न विसरता जागृत ठेवलं पाहिजे आणि आपण काम सतत करत राहिलं पाहिजे.
बरोबर. हो. ठेवू शकतो. बरोबर. मी एवढंच सांगेन की आपला जर आशय प्रामाणिक असेल तर आपल्या ध्येयापर्यंत आपण नक्कीच पोहोचू शकतो आणि तुमचे सगळी ध्येय लवकरात लवकर पूर्ण होऊ देत आणि तुमची आमदारकीमुळे आपल्या वसईच्या जनतेचं खूप भरभराट होऊ दे, त्यांना खूप चांगल्या चांगल्या काय म्हणतात ते योजनाही तुमच्या तुमच्या हस्ते येऊ देत आणि आपली हरित वसई पूर्वीसारखीच अशीच हरित होऊ दे. ही शुभकामना घेऊन वसई न्यूज चॅनलतर्फे मी तुमचे खूप खूप आभार मानते की तुम्ही तुमचा वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
दिलीपजींचेही आभार की त्यांनी माझी इंटरव्ह्यू घेतली.
हो. <laughs> धन्यवाद.
Thank you.